पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. तर तुमची माझी लेकरं बाळं जीवंत राहणार नाहीत, पाशा पटेलांनी वेधले जागतिक कार्बन समस्येवर लक्ष. वाळवा येथील कार्यक्रमात असलेले कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी उपस्थितांना आपल्या रांगड्या शैलीत उपदेशाचे ढोस दिले. भूगर्भीय इंधनाचे साठे संपत चालले आहेत. या इंधनाच्या अतिवापरामुळे कार्बन उत्सर्जनातून हवेचे प्रदूषण कमालीचे वाढते आहे. याकडे पाशा पटेल यांनी भविष्यातील धोक्याची जाणीव उपस्थितांना करून दिली.
माणसाच्या शब्दामध्ये युनायटेड नेशन, जगामध्ये सगळे जे देश आहेत त्या देशाची एक संघटना आहे ज्याला युनो म्हणतात. त्या युनोचे जे प्रमुख आहे अँटोनियो गुटेरस त्याचं नाव आहे, त्यांनी सांगितलंय तापमान वाढीचं युग संपलं, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे. आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे. आता जर तुम्ही तातडीचे प्रयत्न केलो नाही तर तुमचे लेकरं बाळ जगणार नाही. आता झालंय काय हे तुम्हाला समजून सांगतो दोन मिनिटामध्ये. झालंय असं, सतराशे पन्नास ला पहिलं इंजिन सुरू झालं. ते इंजिन तुमच्या माझ्या भल्यासाठी केलं शास्त्रज्ञाने, पण त्या इंधनाने एवढा सत्यानाश केला ज्याच्यामुळं आपली प्रगती होईल वाटत होता, त्याच्यामुळं आता आपला विनाश अटळ आलेला आहे. ज्या दिवशी इंजिन सुरू झालं ग्लासगो मध्ये पहिलं, त्या दिवशी हवेतलं कार्बनचं प्रमाण होतं दोनशे ऐंशी पीपीएम. हवेमध्ये कार्बनचं प्रमाण पाहिजे तीनशे पन्नास पीपीएम जास्तीत जास्त. आता झालंय चारशे तीस पीपीएम. आणि तुमचं माझं राम नाम सत्य है, सत्य बोलो सत्य है, हे कधीपासून सुरू होणार आहे? दोन हजार पन्नास पासून. दोन हजार पन्नास ला किती कार्बन होणार आहे हवेमध्ये? चारशे पन्नास पीपीएम. चारशे पन्नास पीपीएम कधी होईल? दोन हजार पन्नास ला होईल. आणि दोन हजार पन्नास मध्ये तुम्ही आणि मी, आमचं सोडा, पण नवीन जे पोरं बसलेत ना ते त्यांचं काही खरं राहणार नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी I A S अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, आर एस चोपडे, वीरधवल नायकवडी, सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, सरपंच संदेश कांबळे आदी उपस्थित होते.